विधानसभा निवडणुकीत सत्तारांना युती धर्माची आठवण करून देत सिल्लोड भाजपाने सुमारे सत्तावीस हजार दुबार नावे मतदार यादीतून बाद करावे अशी मागणी निवडणूक अधिकारी यांच्याकडे केली असून जसा सत्तारांनी युती धर्म पाळला तसाच पाळत लोकसभेची परतफेड विधानसभेला करण्याची रणनीती भाजपाने आखली असल्याचं यातून बघायला मिळत असल्याचं बोललं जातंय.
मोठा गाजावाजा करीत भाजपाने शिंदे गट आणि अजित पवार गटाला सोबत घेत महायुती स्थापन केली. मात्र अनेक मतदारसंघात त्याचे पडसाद लोकसभेच्या निवडणुकीत दिसले. त्यातच शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी आपल्या बाणाने छत्रपती संभाजीनगर आणि जालना लोकसभा मतदारसंघात अनेकांना घायाळ केले. जालन्यात केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. त्यात सत्तारांनी कार्यकर्ता धर्म पुढे करीत युती धर्माला तिलांजली देत दानवेंचे वर्चस्व कमी केले. तिकडे छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात मुस्लिम नेता अशी ओळख असलेले जलील यांचे पंख छाटत जिल्ह्यात पकड निर्माण करण्याची शक्यता असलेल्या पालकमंत्री संदीपान भुमरे यांना पाठबळ देत चंद्रकांत खैरे यांना देखील पराभूत करीत भुमरेंना केंद्राचा रस्ता दाखवला आणि स्वतः पालकमंत्री पद मिळवत आता जिल्ह्यात मीच सर्वस्वी हे दाखवून दिले. आता विधानसभेत सत्तारांना युती धर्माची आठवण करून देत सिल्लोड भाजपाने सुमारे सत्तावीस हजार दुबार नावे मतदार यादीतून बाद करावे अशी मागणी निवडणूक अधिकारी यांच्याकडे केली असून जसा सत्तारांनी युती धर्म पाळला तसाच पाळत लोकसभेची परतफेड विधानसभेला करण्याची रणनीती भाजपाने आखली आहे. त्याला मंत्री सत्तार कसे सामोरे जातात हे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर कळेल. Jagdish Narale, M C N news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.
Sillod विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीमध्ये जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस हजार मतदार दुबार बोगस नोंदणी मंत्री अब्दुल सत्तार यांनी शेजारील भोकरदन, फुलंब्री, कन्नड, पूर्व, मध्य, पश्चिम या मतदारसंघातील त्यांच्या नातेगोत्यातील मुस्लिम समाजाचे व संस्थेतील शिक्षक लोकांच्या कुटुंबातील नावं नोंदवली असून ते नावं वगळण्यात यावे म्हणून आम्ही रीतसर निवडणूक निर्णय अधिकारी सिल्लोड यांच्याकडे तक्रार पुराव्यासहित केलेली आहे. हे नावं मंत्री अब्दुल सत्तार यांनी स्वतः निवडणूक जिंकण्यासाठी टाकलेले असून मागील पंधरा वर्षापासून बोगस मतदानावरतीच अब्दुल सत्तार हे निवडणूक जिंकत असून ते नावं कमी करण्यात यावे, नसता उच्च न्यायालयाकडे आम्हाला दाद मागावी लागेल. मी सुनील पाटील मिरकर, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष, सिल्लोड.